नमस्कार मंडळी, जय शिवराय. माझे अनुभव या आपल्या youtube चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्र, आपण आता dhawadshi या गावी आलो आहोत आणि dhawadshi हे गाव प्रसिद्ध आहे दोन गोष्टींसाठी. एक म्हणजे ब्रह्मेंद्र स्वामींचं या ठिकाणी समाधीस्थळ आहे, त्यासोबत त्यांनी बांधलेलं भार्गवराम मंदिर आहे आणि दुसरं म्हणजे झाशीची लक्ष्मी म्हणून प्रसिद्ध आहेत, तर त्यांचं हे मूळ गाव, त्यांच्या या गावामध्ये आपण आज आलेलो आहोत.
ऐतिहासिक अशा satara शहरापासून 15 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या dhawadshi गावात प्रसिद्ध असे श्री भार्गवराम मंदिर आहे. ब्रह्मेंद्र स्वामींच्या वास्तव्याने पावन झालेल्या या परिसरात साताऱ्याच्या shahu छत्रपतींनी 1747 रोजी या मंदिराची उभारणी करण्यास प्रारंभ केला. मंदिराची रचना ही सभामंडप, अंतराळ व गर्भगृह अशी आहे. सभामंडप हा लाकडी असून तेथे अनेक सुंदर चित्रे रेखाटलेली आहेत. गाभाऱ्यात मध्यभागी कोरलेले मोठे कासव असून ते सर्व धावडशीकरांचे न्यायपीठ आहे. अंतराळात काळ, काम, parshuram यांच्या पितळी मूर्ती असून त्या चिमाजी अप्पा यांनी दिल्या आहेत. काही मूर्ती बाळाजी बाजीराव पेशवे यांनी दिलेल्या आहेत. स्वामींचा बैठा पुतळा औंध संस्थांनी दिला आहे. मुख्य मंदिर घडीव अशा दगडी उंच चौथऱ्यावर उभारलेले असून दगडांच्या सांध्यांमध्ये शिशाचा वापर केला आहे.
मंडपाच्या पूर्व बाजूस एक तळ दरवाजा असून तिथे दगडी भुयार आहे. त्यामध्ये शिवलिंग व नंदी आहे. शेजारीच एका कोपऱ्यात लहानसे जलकुंड असून सर्व भुयार अतिशय थंड आहे. भुयाराची खोली एवढी आहे की शेजारी खोल असलेल्या तळ्यातील पाणी जलकुंडात येते व त्यानेच शिवलिंगास स्नान घडते. हे भुयार म्हणजे स्वामींची स्नान संध्या, ध्यानधारणा व पूजा अर्चा याने मंगलमय बनलेले असे शिवमंदिरच होय. स्थापत्यकलेचे एक उत्कृष्ट उदाहरण असलेले हे मंदिर 18व्या शतकात बांधण्यात आले होते. सर्व बाजूनी अतिशय रेखीव दशावतार कोरलेले असून शिखरावर ठिकठिकाणी नक्षीकाम व पौराणिक रंगीत चित्रे सुबकरित्या साकारली आहेत. महाराणी ताराबाई आणि छत्रपती shahu maharaj यांच्या गृहकलहात अनेक मातब्बर maratha सरदारांना shahu राजांच्या पक्षात सामील करून घेण्यामध्ये ब्रह्मेंद्र स्वामींचा मोठा हातभार लागला होता. याच गोष्टींचा विचार करून shahu महाराजांनी ब्रह्मेंद्र स्वामींना dhawadshi, आणेवाडी, विरमाडे, नातेपुते, पिंपरी या गावांची इनामे बहाल केली होती. मंदिराचे बांधकाम तब्बल 10 वर्ष चालू होते. 1758 रोजी हे बांधकाम पूर्ण झाले. मंदिराच्या महाद्वाराच्या शिरोभागावर श्री ब्रह्मेंद्र स्वामींवरील शिलालेख आहे. या मंदिरावर अतिशय अप्रतिम असे कोरीवकाम केलेले आहे. स्वामींच्या वास्तव्यावेळी या ठिकाणी अनेक maratha सरदार येत असत. यामध्ये पहिले बाजीराव पेशवे, कान्होजी आंग्रे, चिमाजीअप्पा पुरंदरे, जाधवराव होळकर, संभाजी शिंदे यांचा समावेश होता. असे हे सुंदर मंदिर प्रत्येकाने पाहावे असेच आहे. 1857च्या स्वातंत्र्य संग्रामात मेरी झाशी नहीं दूंगी अशी गर्जना करणाऱ्या राणी लक्ष्मीबाई यांचे मूळ गाव dhawadshi हेच आहे.